माहिती आहे का या मंदिराबद्दल? चला तर मग बघूयात काय आहे या पांडवकालीन मंदिराचा इतिहास आणि त्यामागील कथा, आणि आमचा रस्ता कसा चुकला ते पण पाहूयात बरं. नमस्कार, मी स्वाती आपल्या सगळ्यांचं स्वाती पाटील या चॅनलवर स्वागत करते. आज आपण जाणार आहोत कऱ्हे पठारावरील पांडवकालीन चतुर्मुख महादेव मंदिराकडे. या पांडवकालीन मंदिराचा इतिहास जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुण्यापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारे चतुर्मुख मंदिर शिवापूर रस्त्यावरून डावीकडे जाणाऱ्या पठारवाडीमध्ये आहे. पण आम्ही शिवापूरमध्ये गेलोच नाही, तर बोलत बोलत पुढे आम्ही वेळू या गावी गेलो आणि आम्हाला समजले की आमचा रस्ता चुकला. तेथेच वेळू गावातील ग्रामस्थांना विचारून वेळूमधूनच गोगलवाडीला जाण्याचा मार्ग विचारला आणि पुढे गोगलवाडीला पोहोचलो. पण रस्ता मात्र छोटा होता आणि पाऊस पडल्यामुळे रस्त्याकडची भाताची शेती हिरवीगार दिसत होती. रस्ता चुकूनही आम्ही रम्य आणि हिरव्यागार निसर्गाचा आनंद घेत होतो आणि आमच्याबरोबर आमचा राहिन्य पण या निसर्गाचा आनंद घेत खिडकीतून पाहत होता. पुढे आम्ही गोगलवाडीतून निघून घाटाकडे वळालो. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य घाट चढून गेल्यावर आपण येऊन पोहोचतो ते त्या त्याच्या माथ्यावर आणि येथेच मध्यभागी आहे चतुर्मुख महादेव मंदिर. या पठाराला कऱ्हे पठार असेही म्हणतात, कारण येथे कऱ्हा नदीचा उगम झालेला आहे. पूर्वी येथे ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली होती, म्हणून याला ब्रह्मगिरी किंवा चतुर्मुख डोंगर असेही म्हणतात. पांडव वनवासात असताना ते पुरंदर येथील पांडेश्वर येथे आले होते, पण येथे पाण्याचे मोठे दुर्भिक्ष होते. त्यामुळे त्यांनी श्रीकृष्णाला प्रार्थना केली. तेव्हा श्रीकृष्णाने सांगितले, समोरच्या डोंगरावर ब्रह्मदेव तपश्चर्या करत आहेत, त्यांच्या कमंडलूमध्ये एकशे आठ नद्यांचे पाणी आहे आणि त्याच पाण्याने ब्रह्मदेव महादेवाला अभिषेक करतील. जर त्या कमंडलूमधील पाणी जमिनीवर सांडले तर त्या पाण्याचा प्रवाह होईल. त्यानुसार पांडवपुत्र भीम तेथे पोहोचले आणि या पाण्यातून कऱ्हा नदीचा उगम झाला. अशी या चतुर्मुख महादेव मंदिराची कथा आहे. आता आपण पोहोचलो ते चतुर्मुख महादेव मंदिरापाशी. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर दिसतो तो सुंदर आणि भव्य नंदी. पुढे काही अंतरावर डमरू, नाग आणि त्रिशूल यांचे पाषाणातील शिल्प पाहायला मिळते. मंदिराच्या समोर दोन दीपस्तंभ असून त्यावर शिवस्तुती कोरलेली आहे. मंदिर परिसरात एक दत्ताचे मंदिर आणि बाजूला लहान मंदिरे पण आहेत. मंदिराचा परिसर भव्य आणि विस्तृत आहे. हा आहे मंदिराचा गाभारा, भव्य आणि शांत. मध्यभागी महादेवाची पिंड असून श्रावण असल्याकारणाने तिला आज फुलांनी सुशोभित केलेले आहे.
मंदिर परिसरातील दत्त मंदिराच्या समोर एक पाण्याचे कुंड आहे. असे म्हणतात पांडवपुत्र भीम यांच्या गदेच्या प्रहारामुळे हे कुंड तयार झाले आहे. या निसर्गाच्या भव्य आणि शांत वातावरणात आमचा राहिन्य आनंद घ्यायचा कसा राहील? बघा तर राहिन्य किती छान खेळतो आहे आणि तोही प्राण्यांबरोबर. त्याला प्राणी खूप आवडतात. प्राणी म्हणलं की त्याचा जीव की प्राण. आणि आजोबा आणि नातवाची जोडी कशी सुटेल बरं? इथे पण बघा राहिने आजोबांबरोबर कसा छान खेळतोय तो. शेवटी आम्ही घाट उतरत परतीच्या प्रवासाला निघालो. चला तर मग भेटू लवकरच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.